तुम्ही पदावर असता, तुम्ही निष्क्रिय असता, तुम्ही कुणाच्याही तक्रारीची दखल घेत नाही. तुम्हाला तक्रारीची दखल तर सोडा, हजारो लाखो तक्रारी तुमच्याकडे ढिगाणी पडल्या. खुर्चीवर बसलेले सगळे लोक सरकारी नेत्याचे नव्वद टक्के दलाल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनचे, प्रत्येक डिपार्टमेंटच्या टेबलचे रेट ठरलेले. तुम्ही एकदा माहिती घ्या, एकदा उदाहरण तपासा जरा. प्रत्येक खुर्चीचा रेट आहे. बदल्यांना अधिकारी, बऱ्याच नेत्यांना खुर्च्या सोडवत नाहीत. बऱ्याच कार्यकर्त्यांना आपल्या नेत्याची खुर्ची गेलेली सहन होत नाही. बऱ्याच कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्या नेत्याला मानाची खुर्ची मिळत नाही, म्हणून त्या ठिकाणी परेशानी. गुळाला जसे मुंगळे चिटकलेले असतात, बरोबर त्याच पद्धतीनं खुर्च्यांना त्या ठिकाणी निष्क्रिय, बिनकामाचे, भ्रष्टाचारी, चमको आणि प्रसिद्धीसाठी हपापलेले नेते त्या खुर्च्यांना चिटकून बसतात. त्यांच्याकडून काम होत नाही, त्यांच्याकडे काम करण्याची क्षमता नसते. फार फार तर पैशाच्या जीवावर, रुबाबाच्या जीवावर, सौंदर्याच्या जीवावर आणि नेत्यांच्या किंवा बड्या बड्या लोकांच्या सोबत बसून सेटिंग करून खुर्च्या मिळवायच्या आणि खुर्च्या उभवायच्या, एवढाच कार्यक्रम सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मग वेगळी वेगळी मंत्रिपदाच्या गोष्टी असतील, महामंडळाच्या गोष्टी असतील, आयोगाच्या गोष्टी असतील, जिल्हा लेवलचे वेगळ्या वेगळ्या समितीची पदं असतील, जिथं जिथं खुर्च्या दिल्या जातात किंवा घटनात्मक पदावर बसवलं जातं, कोणाला राज्यसभेवर पाठवलं जातं, लोकसभेवर विधानसभेवर पाठवलं जातं, ती माणसं तिथं जाऊन तोंड उघडतात का? किंवा जी सरकारी पदावर बसतात, पोलीस अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, मंत्रालयातली आहेत, वेगळ्या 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 पदावरची माणसं, ही सगळी माणसं त्या पदावर त्या खुर्चीवर बसून प्रामाणिक वागतात का? उदाहरण सांगतो, एक पोलीस स्टेशन असतं, त्या पोलीस स्टेशनमध्ये सीसीटीव्ही असतात. सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी सीसीटीव्हीच्या कक्षेत असतात. जो तक्रार घेऊन जाणार असतो त्याच्या मुलीवर अत्याचार होत असतो, त्याच्या जमिनीवर हडप केलेलं असतं, गावकीचे वाद असतात, घरातले वाद असतात, कौटुंबिक वाद असतात, नवरा बायकोचे सुद्धा वाद असतात, किंवा आर्थिक फसवणुकीचे वाद असतात, चोरी चपाटीचे वाद असतात. हे सगळे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घरानं मांडत बसतात. तिथं कॅमेऱ्याच्या म्हणजे सीसीटीव्हीच्या नजर कैदेत सगळे अधिकारी बसतात. पैसा घेतात का ते? पैशावर बोलतात का ते? अजिबात नाही. प्रत्येक पोलीस स्टेशनचा एक असतो बघा, कलेक्शन करणारा सगळ्या पोलीस स्टेशनला असतो, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचा आहे तो. तुम्ही एखाद्या पोलीस स्टेशनला जा आणि कार्यक्रमाला पैसे मागा, किंवा त्यांच्या अधिकाऱ्यांचे सुद्धा वसुली करणारे असतात. वसुली करणारा हा शब्द कदाचित तुम्हाला कळेल, कलेक्शन म्हणलं की जरा शब्द तुम्हाला जड जाईल. आमदाराचा पीए कसा धुळ्यात कलेक्शन करत होता, रंगेहात सापडला, तसाच प्रत्येक पोलीस स्टेशनचा सुद्धा एक कलेक्शन करणारा असतो. जरी पोलीस स्टेशनचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक किंवा इतर अधिकारी सीसीटीव्हीच्या निगराणीखाली असतील, ही दहशत कुणाला असते माहितीये का? सामान्य माणसाला. सरकारी कार्यालयात सुद्धा सीसीटीव्ही लावलेला असतो, एखाद्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये सुद्धा सीसीटीव्ही लावला असतो. तो कुणाला असतो? राहणाऱ्या लोकांना घाबरवण्यासाठी. चोर घाबरतात का सीसीटीव्हीला? गुन्हेगार घाबरतात का सीसीटीव्हीला? पोलीस सुद्धा ज्यावेळेस एखादं प्रकरण येतं, समजून घ्या एखादा वाद आहे, आर्थिक वाद आहे, पोलीस काय करतात माहितीये का? तुम्ही तक्रार घेऊन जा, साहेब यांनी माझी फसवणूक केली, या या बिल्डरनी मला फसवलंय, किंवा तुम्ही अशीही तक्रार द्या की इथे इथं फ्लॅट बुक केला होता, हे हे मजले अनधिकृत आहेत आणि आमची अशी अशी तक्रार आहे. पहिल्यांदा ते काय करतात बघा, किंवा तुम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला तक्रार द्या, पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याला तक्रार द्या, महसूलच्या अधिकाऱ्यांना तक्रार द्या, ते काहीच बोलत नाहीत. बर बघतो, लक्षात घ्या. तुम्हाला काय वाटतं, बहुतेक काम करतील साहेब, एक दिवस गेले, चार दिवस गेले, आठ दिवस गेले, काम होतंय की नाही होत तुम्ही वाट बघताय. प्रत्यक्षात काम होत नसतं. ते ज्याच्या विरोधात तक्रार आहे त्याला कळवतात तुझी अशी अशी तक्रार आहे. पहिली गोष्ट तिथं काय होते, सीसीटीव्ही मध्ये दिलेली तक्रार सीसीटीव्हीच्या बाहेर पाठीमाग काय होतं, तुझी तक्रार आलेली तुला यावं लागेल, तो घाबरतो, साहेब काय असेल ते घ्या ना मिटवून. मग साहेब काय करतो, तिकडं पण सेटलमेंट करतो, कुठल्याही खात्याचा असू द्या. पोलिसांशी मी डायरेक्ट का बोललो, कारण शेवटी त्या प्रकरणावर येणार आहे. खुर्चीला चिटकून बसलेले मानवरूपी मुंगळे, मी गुळाच्या ढेपेचं उदाहरण दिलं होतं, साखराला सुद्धा लागतातच की मुंगळे मुंग्या, तसंच खुर्चीला सुद्धा कपड्याच्या आतमधला अधिकारी असतोच, जो भ्रष्टाचारी असतो, ज्याला मलिदा खायचा असतो. आणि कोण असा धुतल्या तांदळासारखा माणूस आहे? अजिबात नाही. खुर्चीवर बसलेले सगळे लोक सरकारी नेत्याचे नव्वद टक्के दलाल आहेत, पाच टक्के गुन्हेगाराशी किंवा त्या लोकांशी संबंधित आहे, आणि पाच टक्के लोक फक्त चांगली पदावर बसून काम करतात, भले ते मोठे मोठे काय डल्ले मारत असतील, मारत असतील, त्यांनी मारावं याच्याबद्दल माझा काय आक्षेप असायचं काही कारण नाही. पण पंच्याण्णव टक्के लोक हे कशा पद्धतीनं वागतात याचं मला तुम्हाला उदाहरण द्यायचंय. मग यांनी तर तक्रार दिलेली असती, त्याच्याकडून तो पोलीस अधिकारी, तो पीडब्ल्यूडीचा अधिकारी, तो महानगरपालिकेचा अधिकारी त्याला सांगतो एवढे एवढे द्यावे लागतील, मी काय शांत बसू देत नाही आणि मला शांत बसायला तक्रारदार सुट्टी देत नाही. तक्रारदार जर बिचारा गरजेचा असल्या, त्याच्या जमिनीवरच ताबा असेल, तोच अडचणीत असेल, तर तो काय करतो, साहेब दोन रुपये घ्या माझे, पण ते काहीतरी कारवाई करा. मग तो संबंधित खुर्चीवरचा अधिकारी इकडून पण पैसे घेतो आणि तिकडून पण पैसे घेतो. होती का नाही पिळवणूक? एखादा पद पदाधिकारी म्हणा किंवा पदावर बसलेला अधिकारी म्हणा, नेता म्हणा किंवा कुणी पण म्हणा, पैशाशिवाय तुमची काम होतात का बदल्याची किंवा काय? त्या बदल्यात काय ठरतं माहितीये का? कुठला टेबल, कुठला पोलीस स्टेशनचा एरिया क्रीम आहे जिथं मला वसुली जोरात असेल. साहेब, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनचे, प्रत्येक डिपार्टमेंटच्या टेबलचे रेट ठरलेले. तुम्ही एकदा माहिती घ्या, एकदा उदाहरण तपासा जरा. प्रत्येक खुर्चीचा रेट आहे. बदल्यांना अधिकारी, समजा एखादा जिल्हाधिकारी, एखादा आयुक्त, हे I S post आहे, तिथंही कोणी फुकट बसत नाही. प्रत्येक हा नेत्यातल्या मर्जीतला असतो, ठरवून माणूस बसवला जातो. प्रत्येक केंद्रातले किंवा राज्यातला कुठलाही नेता असू द्या, त्यांचा एक एक आमदार किंवा एक एक माणूस हा त्यांनी नेमलेला आहे कलेक्शनसाठी. ही अवस्था आहे देशातल्या प्रत्येक राज्याची, the great महाराष्ट्राची सुद्धा. म्हणून माझा शब्द आहे की पदाला चिटकलेले जे मानवरूपी मुंगळे, गुळाच्या ढेपीला, साखरेच्या त्या पोत्याला, डब्याला, कशाला पण म्हणा, हे उगच नाही. तिथं गोडवा लपलेला असतो, तो गोडवा शोषून घ्यायचा असतो अर्थरूपी. बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया, लक्षात ठेवा. आम्ही म्हणतोय शेतकऱ्यांच्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, शेतकऱ्यांच्या पोरांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, सगळ्या खात्याने पदाची भरती काढा. आणि आमची ही पोरं ज्यावेळेस पदावर बसतात त्यावेळेस कुणाचाच बाप आणि कुणाचाच भाऊ बघत नाहीत, नुसतं वसुलीचा कार्यक्रम चालू आहे. तुम्हाला माहिती आहे ना, सध्या महाराष्ट्रात शिक्षक भरती घोटाळा सुरू आहे. तुम्ही जरा विदर्भ, नागपूर किंवा नाशिक इकडच्या नोकर भरतीमध्ये शिक्षक घोटाळे काढा. काल छत्रपती संभाजीनगरची एक महिला उपशिक्षण अधिकारी महिलेला अटक केली, का तर ती नागपूरला होती, तिच्या काळात सुद्धा बोगस शिक्षक भरती झाली. हे कसले मुंगळे?
नुसतं सुंदर असून उपयोग नाही, मनाने चेहऱ्याने सुद्धा सुंदर असतं. तुम्ही पदावर असता, तुम्ही निष्क्रिय असता, तुम्ही कुणाच्याही तक्रारीची दखल घेत नाही. तुम्हाला तक्रारीची दखल तर सोडा, हजारो लाखो तक्रारी तुमच्याकडे ढिगाणी पडल्यात. आज महिला अत्याचाराच्या घटना आहेत, महिला शोषणाच्या घटना आहेत, एवढंच काय मुलींच्या त्याच पद्धतीच्या घटना आहेत. प्रचंड तक्रारी असतात. कोण काय करतंय या सगळ्या गंभीर गोष्टी आहेत, हे महाराष्ट्रात घडतायत आणि सगळे पदाला चिटकून बसलेले एकमेकाला वाचवणारी जमात फक्त पैशासाठी लोभी आहे आणि पैशावर बसण्यासाठी सुद्धा पैसे देऊन यांचे व्यवहार ठरतात. मर्जीतले लोकच त्याच्यावर बसतात. हा इतिहास आहे बांधवांनो. हे मला आपल्या समोर बोलायचं होतं. मी जास्त काही वेळ घेणार नाही, फक्त मला एवढंच सांगायचंय, सर्वसामान्य माणसाचं हित कोण जोपासणार, राज्य कधी येणार? आणि मी जे आतापर्यंत जेवढे मुद्दे सांगितले, सगळ्या पदावर सगळ्या खुर्चीवर बसणारे ते तुमच्या तक्रारीची दखल घेण्यासाठी नाही, दुसऱ्या लोकांना धमकवण्यासाठी, सामाजिक कार्यकर्त्यांना धमकवण्यासाठी, राजकीय कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठी, यासाठी ते बसतात. एखादी हत्या झाली, एखादी आत्महत्या झाली, ती दखल कशी घ्यायची नाही, कसा वेळ काढूपणा करायचा, आपल्याच मर्जीतले लोक कसे सगळीकडे बसवायचे आणि रोजचं कलेक्शन कसं वाढतंय, रेट कसा वाढेल कलेक्शनचा, याच्यावरच सगळे अडकून आहेत आणि हे फार दुर्दैव आहे. म्हणून मी आपल्या समोर हा मुद्दा मांडला. सरकारमधले आणि सगळे हे फार डेंजर लोक आहेत. या लोकांपासून या महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर चांगली लोक राजकारणात, समाजकारणात, प्रशासकीय सगळ्या गोष्टीमध्ये आली पाहिजे. एवढाच माझा या चर्चेचा उद्देश आहे. आणि जे आता पदावर आहेत त्यांनी लोकांना केंद्रबिंदू ठेवून काम करावं, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सगळ्यांपर्यंत पाठवा, लोकांपर्यंत पाठवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला हे चॅनल विसरू नका. माझे बरेच मोठे मोठे चांगले व्हिडिओ असतात, ते पाहत जा, कमेंट करा. माझ्या भूमिका, माझ्या प्रतिक्रिया तुम्हाला आवडत असतील तर मला जरूर सांगा आणि जास्तीत जास्त इतरांना शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पटतंय ना? पटलंच पाहिजे. खरं बोललं की कुणालाही राग येतो, सख्या आईला राग येत असतो, इतरांचं तर काय. जय शिवराय.